नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रासह देशभरातील विद्यार्थ्यांना ज्यांनी neet 2024ची परीक्षा दिलेली होती, या बऱ्याचशा या मुलांचं स्वप्न असतं की आम्हाला मेडिकलमध्ये ॲडमिशन मिळावं, त्यातल्या त्यात MBBSसाठी ॲडमिशन मिळावं. परंतु जर या वर्षीची एकूण स्पर्धा लक्षात घेता जर MBBSला ॲडमिशन नाही मिळालं तर मग दुसरा कुठला पर्याय आपल्याकडे उपलब्ध असला पाहिजे किंवा असावा, या संदर्भानं बऱ्याचशा विद्यार्थ्यांची इच्छा असते की आपल्याला नाही MBBS तर मग आपल्याला किमान BMS मिळावं, BDS मिळावं. परंतु असाही एक वर्ग असतो की ज्यांना MBBS नाही मिळालं तर त्यांना वेटरनरी सायन्सला ॲडमिशन घ्यायची इच्छा असते. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेटरनरी सायन्स म्हणजे काय हे आपण समजून घ्या. महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आणि देशभरातील वेटरनरी काउन्सिल ऑफ इंडियाच्या वतीनं देशभरातील जे पशुवैद्यकीय कॉलेजेस आहेत, मेडिकल कॉलेजेस आहेत, या ठिकाणी प्राण्यांशी निगडीत सगळी माहिती, शिक्षण, त्यामध्ये वेगवेगळ्या सर्जरी, त्या सगळ्याचे पुढचे ॲडिशनल जे काही ॲडव्हान्स ट्रीटमेंट आहेत त्या संदर्भाचं एक परिपूर्ण शिक्षण या वेटरनरी सायन्सच्या माध्यमातून मिळतं. त्याला महाराष्ट्रामध्ये बऱ्याचदा BVSc म्हणतात, बॅचलर ऑफ वेटरनरी सायन्स. आणि ऑल इंडियाच्या लेवलला जर म्हणलं आपण तर वेटरनरी काउन्सिल ऑफ इंडियाच्या वतीनं हे सगळे कॉलेज जे आहेत ते मॉनिटर केले जातात. त्यामध्ये मग महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये एकूण 5 BVSCचे कॉलेजेस आहेत. मुख्य युनिव्हर्सिटी म्हणजे ही नागपूर युनिव्हर्सिटी आहे आणि नागपूर युनिव्हर्सिटी अंतर्गत बॉम्बे वेटरनरी कॉलेज, दुसरं शिरवळला, एक उदगीरला, परभणीला आणि एक नागपूरला, अशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये 5 वेटरनरी कॉलेजेस आहेत. परंतु यावर्षी जेव्हा नीट परीक्षेचा रिझल्ट आला सुरुवातीच्या टप्प्यामध्ये, तर त्याच वेळेस जे महाराष्ट्राची वेटरनरी सायन्सची प्रक्रिया सुरू झाली आणि त्या दरम्यानच्या काळात बऱ्याचशा मुलांना नीटला चांगला स्कोर येईल, मग आपण MBBSला ॲडमिशन घेऊ, अशी सगळी परिस्थिती असल्यामुळं बऱ्याचशा मुलांनी महाराष्ट्राच्या प्रक्रियेमध्ये भाग घेतला नाही. परंतु जेव्हा NTAच्या वतीनं सेंटर वाईज रिझल्ट पब्लिश केला गेला आणि तेव्हा जो रिझल्ट एकूण समोर आला तेव्हा मुलांना लक्षात आलं की यावर्षी प्रचंड मोठ्या स्वरूपामध्ये कॉम्पिटिशन आहे आणि त्यामुळं महाराष्ट्रामध्ये कदाचित आपल्याला MBBS मिळणार नाही, पण किमान वेटरनरी सायन्सला आपल्याला ॲडमिशन मिळेल का, या संदर्भामध्ये सगळ्या विद्यार्थ्यांची पालकांची विचारणा सुरू झाली. परंतु त्या विचारणेच्या पूर्वीच म्हणजे 7 जुलैलाच महाराष्ट्राच्या वेटरनरी सायन्सची जी ॲडमिशन प्रोसेस आहे त्याची रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण झालेली होती. त्यामुळं अनेक विद्यार्थ्यांना जे ॲडमिशन घेण्यासाठी अडचण तयार झालेली होती. परंतु वेटरनरी सायन्सला जायचंय, जर आपल्याला MBBS मिळालं नाही तर त्यासाठी एक पर्याय जो आहे तो तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा.
बघा, दोन दोन पद्धतीनं वेटरनरी सायन्सची प्रक्रिया राबवली जाते. एक असते त्या त्या राज्याचे जे काही कॉलेजेस आहेत त्या संदर्भानं तिथलं जे ऑथॉरिटी आहे, जसं महाराष्ट्रामध्ये CET sale आहे, तर यांच्या माध्यमातून त्या त्या ठिकाणची प्रक्रिया होते. परंतु महाराष्ट्रामध्ये जे वेटरनरी सायन्सची प्रक्रिया आहे ही युनिव्हर्सिटीच्या अंडरच चालते, म्हणजे माफसू जे आहे तर माफसूच्या अंडरच ही प्रक्रिया चालते. तर इतर जे काय 15% कोटा आहे, म्हणजे महाराष्ट्राच्या 5 कॉलेजमधला 15% कोटा प्लस देशभरातील इतर जे वेटरनरी कॉलेजेस आहेत त्याचा 15% कोटा, या ॲडमिशन प्रक्रियेची प्रोसेस जी आहे ती वेटरनरी काउन्सिल ऑफ इंडियाच्या माध्यमातून चालते, ज्याला आपण VCI म्हणतो आणि हे VCIचं ऑफिशियल पोर्टल आहे. तर या ठिकाणी जे तर आपल्याला हे बघायला मिळेल की 2024-25च्या सेशनसाठी admission and e counselling service for academic year 2024-25, तर अशा पद्धतीची अंडरलाईन जे आहे, तर हेडलाईन जे आहे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. आणि इथं खाली दिलेलं आहे VCI counselling for BVSc and AH academic year 24-25 will be announce soon, please stay with us here. थोडक्यात काय तर कंटिन्यू आपण संपर्कामध्ये राहावं. VCIची वेटरनरी सायन्सची ॲडमिशन प्रोसेस लवकरच सुरू होईल अशा पद्धतीची सूचना या ठिकाणी आहे. आता याचा नेमका अर्थ आपण काय घ्यायचा आहे, जर आपल्याला महाराष्ट्राच्या ॲडमिशन प्रोसेसमध्ये जायचं आहे, मेडिकलच्या MBBS साठी प्रयत्न करायचा आहे, परंतु MBBS जर नाही झालं तर इतर जो ऑप्शन म्हणून त्याला आपण म्हणूया तो म्हणजे वेटरनरी सायन्सचं ॲडमिशन. तर या ऑल इंडिया कोट्याच्या प्रवेश प्रक्रियेत तुम्हाला भाग घेऊन महाराष्ट्रामध्ये सुद्धा वेटरनरी सायन्सला प्रवेश घेता येतो. सो एक अतिशय महत्त्वाचा अपडेट आहे हा, कारण बरेचसे मुलं असे आहेत की ज्यांना आता MBBS नाही मिळालं तर रिपीट करायचं नाहीये, परंतु त्यांना वेटरनरी सायन्सला ॲडमिशन मिळालं तर चालतं. तर त्यासाठी महाराष्ट्राची प्रवेश प्रक्रिया तर ऑलरेडी संपलेली आहे, म्हणजे रजिस्ट्रेशन प्रक्रिया, तर मग महाराष्ट्रात आपल्याला तर जाता नाही येणार, परंतु या वेटरनरी काउन्सिल ऑफ इंडियाच्या माध्यमातून जी प्रवेश प्रक्रिया राबवली जाणार आहे त्या 15% कोट्यातनं आपण महाराष्ट्रात सुद्धा ॲडमिशन घेऊ शकतो किंवा आपण महाराष्ट्राबाहेर सुद्धा इतर राज्यामध्ये गव्हर्नमेंट वेटरनरी सायन्सच्या कॉलेजला ॲडमिशन घेऊ शकतो. सो एक अतिशय महत्त्वाची ही माहिती आहे जी मी आपल्याला या ठिकाणी शेअर केलेली आहे. जसं या वेटरनरी सायन्स काउन्सिलच्या वेटरनरी काउन्सिल ऑफ इंडियाच्या वेबसाईटवर लेटेस्ट इन्फॉर्मेशन येईल ती मी आपल्यापर्यंत नक्की शेअर करेल, जेणेकरून आपल्याला ॲडमिशन प्रोसेसमध्ये जाता येईल आणि त्या माध्यमातून आपल्याला चांगली मदत होईल. सो एक महत्त्वाची अपडेट आपल्याला शेअर केली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी Aspire Educare Institute YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.